रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आवडतो श्रीराम मजला, आवडतो श्रीराम, आवडतो श्रीराम मजला, आवडतो श्रीराम. अलीकडे नाशिक पलीकडे पंचवटी, अलीकडे नाशिक पलीकडे पंचवटी, मध्ये गंगेचे स्नान मजला आवडतो श्रीराम. मध्ये गंगेचे स्नान मजला आवडतो श्रीराम. आवडतो श्रीराम मजला आवडतो श्रीराम. आवडतो श्रीराम मजला आवडतो श्रीराम. राम लक्ष्मण संग सीतामाई, राम लक्ष्मण संग सीतामाई, सेवेला हनुमान मजला आवडतो श्रीराम. सेवेला हनुमान मजला आवडतो श्रीराम. आवडतो श्रीराम मजला आवडतो श्रीराम. आवडतो श्रीराम मजला आवडतो श्रीराम. राम आहे कौसल्येचा, लक्ष्मण सुमित्रेचा. राम आहे कौसल्येचा, लक्ष्मण सुमित्रेचा, अंजनीचा हनुमान मजला आवडतो श्रीराम. अंजनीचा हनुमान मजला आवडतो श्रीराम. आवडतो श्रीराम मजला आवडतो श्रीराम.
आवडतो श्रीराम मजला आवडतो श्रीराम. कौसल्या म्हणे सुमित्रेला भरत गेला आजोळाला. कौसल्या म्हणे सुमित्रेला भरत गेला आजोळाला. वनात जातो राम मजला आवडतो श्रीराम. आवडतो श्रीराम मजला आवडतो श्रीराम. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, श्याम सुंदर घनश्याम मजला आवडतो श्रीराम. श्याम सुंदर घनश्याम मजला आवडतो श्रीराम. आवडतो श्रीराम मजला आवडतो श्रीराम. आवडतो श्रीराम मजला आवडतो श्रीराम. आवडतो श्रीराम, आवडतो श्रीराम. माऊली, माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.